तर देशमुखांना अडकवण्याच्या प्रकरणाचा तपास झाला नाहीये. संतोष देशमुखांचे भाऊ धनंजय देशमुखांनी हा आरोप केला. कळंबमधली ती महिला आरोपींच्या संपर्कात असू शकते. आणखी महिला सहभागी असण्याची शक्यता सुद्धा धनंजय देशमुखांनी व्यक्त केली. मनीषा बिडवेचा देशमुख खून प्रकरणाशी संबंध असल्याचं उघड झाल्यास ऍक्शन घेऊ असं धनंजय देशमुख यांनी इशारा दिला. आणि या सगळ्याबाबत धनंजय देशमुखांशी संवाद साधला आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर पतंगे.
कळंबमध्ये एका महिलेचा मृत्यू झालेला आहे, ती मृतावस्थेत सापडली आणि तिचा खून झालाय असं निष्पन्न झालं. पण यामध्ये महत्त्वाचं असं आहे की संतोष देशमुख यांना एका गुन्ह्यामध्ये अडकवण्याचा आरोपींचा कट होता असं एका जबाबात सुद्धा पुढे आलेलं आहे आणि ती महिला तीच असावी असा संशय सुद्धा व्यक्त केला. कसं बघताय या सगळ्या प्रकरणाकडे तुम्ही?
नाही, प्रकरण हे हत्या झाल्यापासून जे गावकरी जे म्हणत होते की असा प्लॅन होता आणि त्या प्लॅननुसार ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी रचल्या गेल्या होत्या त्याच्यामध्ये, त्या प्लॅनमध्ये. तर त्यानुसार त्यावेळेस खरं तर तपास व्हायला पाहिजे होता त्या गोष्टीचा की ती महिला कोण आहे. जर तीच महिला असेल तर तिच्याकडे कुठले अजून धागेदोरे असतील किंवा हे जे फरार आरोपी आहे हा देखील त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये असू शकेल असा माझा अंदाज आहे. तर माजवत होते, गुन्हेगारी करत होते, अपहरण करत होते, तर नक्कीच असं ह्यांचं खूप मोठं ह्यांचं टोळी असणार आहे ह्याच्यानंतर. आणि एक ते दोन महिला ह्याच्यामध्ये असतील आणि त्या कोण आहेत, त्यावेळेस त्यांचा तपास का केला गेला नाही, तर हे पण माहिती झालं पाहिजे. आणि जरी आत्ता सध्या या सगळ्या गोष्टीची तपासणी झाली पाहिजे, त्यावेळेस आम्ही ॲक्शन घेऊ. जे काय झालेलं नुकसान आहे त्याच्या भरपाईसाठी आम्ही ॲक्शन घेऊ. आणि जो पावित्र्य आहे तो तुम्हाला लवकरच कळेल की जर तीच महिला असेल तर हे म्हणजे याची काय इन्व्हेस्टिगेशन झालेली आहे त्यावर अगोदर आम्ही संबंधित अधिकाऱ्यांशी भेटू आणि मग आमचा निर्णय घेऊ.
ज्ञानेश्वर पतंगे, zee 24 taas, Massajog, Beed.